जे महोदय, सर्वप्रथम सुधीर भाऊंनी सांगितलंय की फिटनेस शिवाय ज्या गाड्या रस्त्यावर येतात, आमच्या काही आर टी ओचे अधिकारी ही लक्षवेधी लागल्यानंतर लगेच उद्यापासून रेट वाढवतात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊ म्हणजे ह्या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य आणि ते मला चांगल्या प्रकारे ओळखतात. खरं तर काल ह्या लक्षवेधीचं जेव्हा ब्रीफिंग चालू होतं सुधीर भाऊ, त्यावेळेसच मला अतिशय दुःख झालं की दोन हजार एकवीस साली आमच्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांना ती गाडी फिटनेस प्रमाणपत्र त्या गाडीला आपण देऊ शकत नाही, एवढी अनफिट गाडी आहे. त्याच वेळेस फक्त नोटीस देऊन कारवाई करण्याच्या ऐवजी ती गाडी जर त्यांनी बॅन केली असती किंवा ती गाडी रस्त्यावर परत येणार नाही अशी जर त्यांनी त्याच वेळेस कारवाई केली असती तर निश्चितपणे एका विद्यार्थिनीचा जीव वाचला असता. ठीक आहे, त्या ब्रिजवर एक साईड बंद होती, दुसरी साईड चालू होती आणि दुसरी साईड निमुळती असल्या कारणानं दोन व्हॅन एक दुसऱ्यांना आदळल्या, त्यामुळे दोन लोकांचा मृत्युमुखी पडला. परंतु सगळ्यात जास्त दुःख आहे ते तेरा वर्षाच्या त्या विद्यार्थिनीचं. त्यामुळे सुधीर भाऊ, तुमच्या सगळ्या प्रश्नाला एकच उत्तर मी देतो. खरं तर मला सुद्धा दुःख होतं की मी या खात्याचा मंत्री असताना माझ्या हातून कुठल्याही आमच्या अधिकाऱ्यावर अशी असं व्हायला नको की त्या कुटुंब दुःखाच्या छायेमध्ये, पण नाईलाज मी सुरुवातीला सांगितलं की कर्तव्यामध्ये कसूर करणारे आमच्या आर टी ओचे अधिकारी आहेत आणि एका जर आर टी ओच्या अधिकाऱ्याला आम्ही असं जर कर्तव्यामध्ये कसूर केलेलं असताना सुद्धा जर सोडलं तर बाकीच्या आर टी ओमध्ये तो मेसेज जो जाईल तो चुकीचा जाणार आहे आणि तुम्ही म्हणाला तसंच होईल की उद्यापासून दुसरं काहीतरी दुकान चालू होईल. त्यामुळे आपण केलेल्या मागणीनुसार मी ताबडतोब ह्या आर टी ओला आजच्या आज निलंबित करण्याच्या सूचना करतो आणि त्याचबरोबर Nagpur पूर्व आणि Nagpur ग्रामीण ह्या दोन्ही आर टी ओंच्या सुद्धा अखत्यारीतरित्या अशा फिटनेस चाचण्या नस प्रमाणपत्र नसलेल्या स्कूल बस आणि स्कूल व्हॅन आहेत त्यांची सुद्धा चौकशी लावतो. आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून I T M S व पोलीस विभागाकडील सी सी टी व्ही हे राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता लागलेले आहेत. त्या ठिकाणी आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत. I T M एसच्या माध्यमातून आम्ही अनेक रस्ते आणि अनेक हायवेज आणि अनेक नाके आता कव्हर करतोय. नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काही नवीन अजून टेक्नॉलॉजी येते का, जेणेकरून अशा पद्धतीनं जे वाहतुकीचं नियंत्रण अतिशय चुकीच्या पद्धतीनं करणारी लोकं असतात, बेकायदेशीररित्या वाहतूक करतात किंवा बेकायदेशीररित्या यू टर्न घेतात, बेकायदेशीररित्या दुसऱ्या लाईनमध्ये जातात, अशा ज्या वाहन चालक आहेत त्या बेदरकार वाहन चालकावर गुन्हे कशा पद्धतीने आपण दाखल करू जेणेकरून भविष्यामध्ये ते अशा चुका करणार नाही.